लोकसभा निवडणुकीच्या उर्वरित टप्प्यांसाठीचा प्रचार शिगेला पोहोचला असून सर्व राजकीय पक्षांचे दिग्गज नेते ठिकठिकाणी प्रचारसभा, मेळावे आणि मतदारांशी प्रत्यक्ष भेटीगाठीवर भर देत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल उत्तर प्रदेशमधल्या वाराणसी आपल्या मतदारसंघात रोड शो केला. रोड शोसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. काशी विश्वनाथ मंदिराजवळ रोड शोची सांगता झाली. त्यानंतर पंतप्रधानांनी मंदिरात काशी विश्व विश्वनाथाचं दर्शन घेतलं.
एवासाजितभारेर्मेरुधः पारैष्णवः माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हितानि पुष्पाणि गृह्यन्तां परमेश्वर। पुष्पं पुष्पमालां समर्पयामि।
त्याआधी त्यांनी वाराणसी इथल्या पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यांनी काल बिहारमध्येही प्रचार केला. सारण, मुझफ्फरपूर आणि हाजीपूर इथं त्यांनी सभा घेतल्या. बिहारमध्ये आरजेडी सरकारनं नक्षलवादाला समर्थन दिल्याचा आरोप त्यांनी केला.